जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तर बघा, तर आता दिवस पण मावळलेला आहे आणि संध्याकाळचा टाइम झालेला आहे. तर चाललो होतो आम्ही आता गिन्नी गवत आणायला आणि आज तर खरं घरीच होतो, तर आज काही काम पण नव्हतं आणि आमच्या आलेल्या आहेत आमच्या आत्या.
तर म्हणजे आज आता काल तुम्हाला माहीतच आहे का तुमच्या सगळीकडेच पाऊस झाला असणार आहे, कारण आमच्या तिकडे पण भरपूर पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळं खरं पाऊस झाल्यामुळं खरं आज आम्हाला सुट्टी भेटली बरं कोणत्याही कामाची.
हा, पाऊस रात्री म्हणजे भरपूर पाऊस झाला आम्हाला, म्हणजे पाणी व्हायला लागला आणि लगेच पाऊस बंद झाला. कापूस पण यायचाच राहिला होता, पण कापूस वल्ला झाल्यामुळे कापूस काय वेचायला जायला जमलं नाही आणि बाकीचे काम आवरेलच होते आमचे, फक्त राहिलेला आहे कापूस.
तर कापूस बी वेचायला जायचं होतं, पण म्हणलं आता जाऊ द्या. तसं विरोधचं कामं चालूच होते, पण मग पाऊस आल्यामुळं खरं तर आम्हाला सुट्टी भेटली. आणि खरं तर आज कसं आहे, आत्या त्या बी येणार होत्या, तर मग मम्मी त्या म्हणे जेव्हा आत्या ते येतील का तेव्हा या म्हणे तुम्ही घरी. पण मग खरं तर पाऊस आल्यामुळं मग त्याच्यामुळं सकाळपासूनच सुट्टी घेतली.
रात्रीला पाऊस झाला ना.
रात्री एकदम भारी पाऊस झाला ना आपल्याला.
हम्म.
आणि खरं तर म्हणजे वावरामध्ये बी पाणी भरायचं चालू होतं, आबास त्यांचं त्यांचं बी एक भरणं वाचलं मग.
हा रोपाच्या वावरात जाऊन पाहू, रोपाच्या वावरात किती गवत आहे.
मग हा हे काय आता रोप पाहू ना. आता रोप का म्हणजे लालचं आपण जे कांदे ते लावायचे होते ते सगळं आवरलेलं आहे आपलं. आणि इकडं आलो आहे आता आम्ही रोपाच्या वर. तर हे बघा,
तर पहा आपण हे नंतर रोप टाकलेलं आहे, ते रोप आहे आपलं आणि अजून दहा पंधरा दिवसांनी लावायला येईल. दत्त जयंतीला झालं लावावं लागलं नाही का?
हा दत्त हे काय लई वाल वल्ल आहे रान खाली.
पाऊस रात्रीच लय झाला ना.
हा मस्त झालं बरं का.
तिथं पण आम्ही विरा टाकायला गेलो ना, तिथं पण पूर्ण पायान ते भरत होते.
हा हा मग बरं झालं ना, गव्हाला बी पाणी द्यायचं ताण वाचला. आणि तसं बी पप्पान ते म्हणत होते का पाणी देऊन घ्या म्हणून.
लागत.
आणि इकडं पहा आपलं रान बी किती भारी झालंय. इकडं नानाचाच घासलं भारी झाला ग.
हम्म उतरला ना आपला, उतरला ना.
पाय ना आपला बी आपण थोडा लेट लावला, यांसोबत जर लावला असता. हा आपला ना, हा आपला मस्त दिसू राहिला ना.
हा दुसरा चांगला
आणि इकडं कांदे बी मस्त झाले. सूर्य पाय पूर्ण मावळतीला गेला आता. आणि आज घरी होतो त्याच्यामुळं काय लवकर आलोच नाही इकडं वावरावर चक्कर मारायला.
वल्लच नाही होतं.
बाई लय वल्ल आहे का खाली, इकडून बाणान चाल तर शिका आता. आणि हे पहा आपलं गिन्नी गवताचं वावर आहे आपलं. गिन्नी गवत न्यायला या आलेलो आहे आम्ही. त्याला आहे ना इऱ्या टाकायला बरं का आता. आबाला त्यांना सांगून इऱ्या टाकायला लावू, कारण आहे ना ते लई येऊ राहिलं म्हणजे चांगला फुटाणा नाही आता.
त्यांना म्हणलं ते एक बकेट घ्या म्हणून तिथून दोन गोण्या होत्या ना तिथं,
हा ना मग हा का मग इऱ्या उरायला होता का?
एक बकेट उरली होती, वापस दिली टाकून.
हा ना. आणि इकडं हरभरा बी पहा किती मस्त उतरलेलं आहे आपलं, एकदम डफळलं ग ते.
हम्म
हे पांढरा हरभरा आहे ना.
पांढरं आहे ना.
हा ना मग हे काय मस्त उतरलं. आणि एका या पावसाने तर इतकं भारी झालं आहे ना, पाणी द्यायची बी गरज नाही राहिली आता.
चला आता गिन्नी गवत तोडून घेऊ.
हा मग काय आता घेऊन गिन्नी गवत तोडून. जरा थंडी सुटायला लागली बरं का आता, गार वार वाटायला लागलं आता.
दोन कवळ्या थंडी सुटायला लागली.
म्हणजे दिवस माळतीला चाललेला आहे आणि दिवसभर आज तर इतकं ऊन होतं बापरे.
काल पाऊस झाला ना.
काल पाऊस झाला, आज आहे रात्री रात्री पाऊस झाला, त्याच्यामुळं इतकं आज इतकं ऊन चिरकलं होतं ना का बस.
हा ते रात्री काल रात्री
बाई गिन्नी गवताचं वावर सुद्धा इतकं ओललं आहे ना का बस. मस्त भरणी झाली बरं का पण सगळ्या पिकांची यंदा ह्या बारीना. असं वाटलं बाई मक्का हे होती, आपण मक्का लावेल होती, मक्का पेरलेली होती, तिला पण पाणी द्यायचं होतं, तर त्याला बी पाणी बसलं. इकडं आलेली कविताचं पहा चालू झालं तोडायचं काम. दमन तोड ग, लई वल्ल आहे ते.
वल्ल
हा ना मग चला बाई शर्ट घाला घालून घ्यावा आणि दिवसभर आज शर्ट घाल घातलाच नाही,
आज घरीच होतो ना.
आज घरीच होतं, त्याच्यामुळे काय भारी होतं आज. खरं तर फायनली आज म्हणजे ब- दिवाळीनंतर आज आम्ही पहिल्यांदा दोघी घरी होतो का ग?
मी गेले ते वावरात विऱ्या टाकायला.
तू गेली होती विरा टाकायला, मी बी आले ना आता. असं होईन का आपल्याला का आपण वावरात जाणार नाही थोडा वेळ सुद्धा? असं होतच नाही.
ते मी झोपून म्हणलं आज घर राहणार आहे, तर ते म्हणे विऱ्या टाकायला चल म्हणे माझ्यासोबत.
<laughs> म्हणजे मग काय
विऱ्या टाकायला घेऊन गेले. लगीन निघतोच म्हणला त्या ना
लई ग कारप नाही आणलं एक तर त्याच्यात मस्त.
मग बोट कापलं ना.
हा ना मग सुद्धा इथं कापले गिन्नी गवत आहे ना, काट्याचं आहे बरं का
हम्म
चांगलं. वा आता या पावसाचं चांगलं होईल बरं ते.
हम्म
इकडे आहे ना हे पाणी इकडे किती मस्त वरडात फुटकरीन ते,
यांचं पण कसं नाना त्यांचं.
त्यांचं लय भारी.
हम्म आपलं पण चांगलं उरलं, पण याला विऱ्या ते टाका लागून.
मग काय हा
मी म्हणले ते आत्ता त्यांना विऱ्याची बकेट घ्या म्हणून.
मग आणायचं ना दर्शक.
आय रेणुका चाल ना इकडे ना.
चल इकडे चल बाई, कुट्टी करायच तुला. तुमचा बाळ झोपला का? झोपला.
झोपलं. रेणुका आली ती हो.
लय हुशार ती, आगल्या भारी बोलत ती.
हम्म हम्म
सकाळी मला म्हणती, सकाळी मला सगळं भारी बोलत मी बघ तिकडे गेले ना चावी नेऊन द्यायला घराकडं, तेव्हा लय मस्त बोलत होती.
हां हम्म हम्म आता बोलायला यायला लागलं ना तिला.
हम्म मग म्हणती कुट्टी करायची कुट्टी.
हां काय म्हणली?
तेव्हा गिन्नी गावात कशी घेऊन चालली काय कुट्टी करायला चालली तू, आणि जाई घेऊन. <laughs> चल बस झालं.
दोन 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 ती. हा
मग काय ह्यो कोयता घरी गावाला बरं का आपल्याला.
एक कोयता घरी घ्यायचा ना.
हा ना लई लागलं ग माझ्या हाताला.
चला
तर कविता घेतलेली आता पेंडी बांधून, एक धुडकं आणलं मला म्हणे धुडकं काही गरज नाही म्हणे घ्यायची, आणि आता मस्त गेली पेंडी घेऊन, आता मला तसंच घ्यावं लागणार आहे. हा ना एवढी कवळी आता उचलून घ्यायला बाई, एक तर तिला लई ही कापत.
तर आलो आता आम्ही घरी, गिन्नी गवत बी टाकलं तिकडं. आणि हे बघा आपले जनावरं बी तिकडं म्हणजे चालेल आत कुट्टी टाकलेली होती, तिथं कुट्टी खाऊ राहिले.
कुठे टाकले ना आता हे मठ पहा आपले कसे वल्ले झाले रात्री.
हा ना मग बाई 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 आता
वाळेल मठ होती गावरान, सगळे वल्ले होऊन गेले अहो.
बोललं मग आता ते आपण बाहेर ठेवलेले ते. मम्मीने काय केलं होतं, सुकवायला टाकलेले होती, आपलं चाऱ्याचं हे होतं स्टँड, त्याच्यावर सुकवायला टाकलेले होते.
हम्म ते आपण गटुडं.
आहे का चांगले
आणि मग हे पान किती शेंगा आहे.
शेंगा? आहे शेंगा दिसू राहिल्या, पण मग त्याच्यामध्ये भरलेले एक दाणे चांगले ना ग.
आणि मग हे काय ते बारीक बारीक दाणे उडते. हे काय
हा एकदम मस्त मठ आहे बरं का गावरान आपले.
हम्म गावरान मठ आहे.
हा ना मग पावसा नाही काही नाही होणार म्हण त्याला,
काही नाही तर ऊन पडलं का मग
तेच ना मग. चला इकडं आता आपण आहे ना हे पाहायला जाऊ
घास पण उगला काय
मग काय. हे बा आपलं जांभळीचं झाड आहे, किती मोठं झालेलं आहे मस्त. आणि इकडं लिंबाचं आपल्या लिंबूनी लावेल होती आणि इतके लिंब आलेले आहे त्याला, पहा तुम्ही डायरेक्ट खाली पूर्ण सडा पडलेला आहे.
खाली सडा पडलेला आहे. किती लिंब आहे,
आणि हा आपला घास आहे, हे एवढं घासाचं रान होतं आपलं.
घास पान उतरला ना. हम्म एकदम मस्त उतरला.
किती दिवस झाले त्याला आता? तीन दिवस झाले का?
चार दिवस झाले आज.
चार दिवस झाले. हे बघा एकदम असं मस्त अशी बारीक बारीक दोन दोन पानावर उतरलेला आहे.
हम्म एकदम टिकल्या टिकल्या मस्त भारी उतरला.
हा ना मग
रात्रीच पाऊस पण चांगला झाला. डायरेक्ट एक पाणी द्यायचं वाचलं.
मग एक पाणी एक आपल्याला ताईने एक आपल्याला व्हिडिओमध्ये कमेंट केली ती बरं का, का तुम्ही म्हणजे घराच्या पाठीमागचं हे आहे म्हणे घास आहे, तर मग त्याला मिरच्या लावा घरच्या घरी, मग वापरायला बराच जवळ आहे घराजवळ.
काय लावायचे ना आता आणून सांगा लागन.
हा ना मग तेच ना मग. आणि हरभऱ्याची भाजी करायला लावलेली आहे का ताईनं आपल्याला, मग काय करू आता काय.
हा हरभऱ्याची भाजी दर्शी घ्यायची तिथे फुलं आल्यावर मग भाजी करायला लागती.
हा फुलं आल्याच नंतर तिकडला आंबा बी चांगला झाला काय पावसाने आता बघ ना.
अजून कवळा आहे ना हरभरा. हम्म
इकडं काय होतं पहिल्यांदा घास लावायला होता इकडं या साईडला, तर मग हा तेव्हा झाडं होते तेव्हा होते, त्याच्यानंतर मग तिथं झाडं नाही हे झालं, त्याच्यामुळे पाणी तुटलं होतं त्याचं.
आमचं लग्न झालं तेव्हा घासात इथं. हम्म
आता डबल मस्त येते ना आता.
चला आता आहे ना एकदा बकर पाजून घेऊ.
हा ना मग संध्याकाळ झाली ती बी वरडायला लागलेली आहेत आता. इकडं मम्मी ते बी बसलेले आहे आता, काय चहा पाण्याचा टाइम झालेला आहे त्याच्यामुळं. शंभू सोमबापडे काय चालू आहे, घोडा काढला काय खेळायला आज तर काय भाऊ. चला आता आपण लगेच जाणार तिकडं आतमध्ये. आपले पिल्ल दाखवतो आम्ही तुम्हाला. हे बघा पिल्लांना सेपरेट असं हे केलेलं आहे.
चल
पाय ना कसे सुटले, पाय ना इकडं त्यांना. अरे अरे इकडं नाही, इकडं नाही, तिकडं जात. ए, कविता त्यांना आतमध्ये पाठव.
या दोन बकरे बाहेर काढायचे. हो त्यांना बाहेर काढ. चला
हा बाहेर काढ त्यांना, हे दोन बकऱ्यांना काढ बाहेर.
बाहेर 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 चल. अरे अरे
अरे थांबा रे दोन मिनिटं, बकरीला बाहेर येऊ द्या.
चल चल चल. अरे एक एक जण जाणार आहे. ही बकरीला घ्या पुढं.
थांबा,
एक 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 असं.
चल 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 चल.
अरे अरे
अरे
अरे ते एक बकरी तिकडे आलं.
तर ह्या पद्धतीत आमचं म्हणजे बकऱ्यांचं खुरडं आहे. आम्ही इकडे बकऱ्यांना बांधित राहतो आणि इकडे छोटंसं हे केलेलं आहे. तर हे बकऱ्यांसाठी, छोट्या पिल्लांसाठी. झाले का ग बकरं पिऊन झाले का?
नाही अजून राहिले ना.
तर सगळे काम बकऱ्यांना ते दूध पाजून झालं पिल्लांना, आणि कविता चालू इकडं गोण्या धुवायचं काम, कारण ती गेलेली ती वावरामध्ये गव्हाला हे टाकायला इऱ्या, त्याच्यामुळे आता काय पटपट धुई ग.
झाले ना
किती गोण टाकल्या?
मस्त टाकलं पाच.
पाच टाकल्या.
हा दोन अं, गव्हाला आणि तीन कांद्याला.
हा का, बरं आहे मग काय. आज पाऊस आल्यामुळे कपडे बी अजून काही वाळले नाही, काही बाकी तसेच अजून दोरीवर.
हा ना आबळ येईल होतं ना आज.
हा ना मग. आणि इकडं पहा आबा काय घोडा घेऊन बसले काय आबा?
हा ना, घोडा घेऊन का पोरं
मग आता शंभू जाऊन सोनपापडीच पाहिलं काय चालू आहे, काय खाते करे? अय शंभू मला दे ना, मला दे ना जिलेबी. <laughs> नाही आईला द्यायचं का? नाही मला नाही द्यायचं जिलेबी. सोनपापडी फोन कमी पाय जरा. आज काय मस्त निवांत होते ऐक नाही मग सगळे.
पाऊस आला ना,
हा ना मग भारी झालं बरं पण आता मग काय.
पाऊस आला आता.
हो तर लय हसू राहिली बोला, आज सुट्टी आहे त्याच्यामुळं.
हा ते काय गिन्नी गोळा आयतच आहे, तर गिन्नी गोळा टाकायचं, मग काय हसून येणार, मग काय होईल तिथून वावरातून आणता आणल्या जात नाही ऐक नाही.
आज सुट्टी दिली त्यांना.
हा ना मग. तर आम्हाला मस्त असा पाऊस झालेला आहे, म्हणजे एक भरणं आमचं चांगलं झालेलं आहे. तर म्हणजे सगळीकडे झाला असणार तो पाऊस. तर तुम्हाला बी किती पाऊस झाला ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.